नमस्कार, मी जीतरत्न पटेल आणि प्रबुद्ध भारतच्या आजच्या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पुण्यामध्ये काही दिवसांपूर्वी एक घटना घडली होती, ज्यामध्ये एका तरुणीने आत्महत्येचा प्रयत्न केला होता. पुण्यातील एका पुलावरून त्या मुलीने नदीपात्रात उडी घेतली आणि त्या मुलीला वाचवण्यासाठी कुठलीही जीवाची पर्वा न करता आपल्यासोबत आजचे जे आपले प्रमुख पाहुणे आहेत गौतमजी ललकारे यांनी त्या कॅनॉलमध्ये उडी घेतली आणि त्या मुलीचा जीव वाचवला होता. नेमका काय हा प्रकार होता, कशी ती घटना घडली, काय घडलं, या सगळ्या बाबतीत जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत स्वतः गौतम ललकारे आहेत, ज्यांनी त्या मुलीचे प्राण वाचवले. ललकारेजी, तुमचं स्वागत प्रबुद्ध भारतामध्ये. काय ती घटना होती, काय तो घटनाक्रम झाला होता?
सारसबागेजवळील अण्णाभाऊ साठे पुतळापासून आपण मित्रमंडळ चौकाकडे जातो, तर डाव्या हाताला कॅनल आहे.
हम्म. हम्म.
तर रात्रीचे 11:30 11:45च्या दरम्यान एक मुलगी आम्हाला दिसली कॅनलच्या जाळीच्या पलीकडे.
हम्म. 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 हम्म.
तर आम्ही त्या ठिकाणी थोडा संशय आल्यामुळं आम्ही थांबलो.
हम्म.
बघितलं तर ती मुलगी आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत होती.
हम्म.
तर एका बाजूला आम्ही एका कोपऱ्यातून वर जाऊन त्या मुलीला वाचवण्याचा प्रयत्न केला.
हम्म.
त्या दरम्यान गस्तवर असलेले पोलीस मार्शल त्या ठिकाणी आले.
हम्म. हम्म.
त्यातील एक मार्शल पुढे येऊन त्यांनी पुढे जाण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी सांगितले की बाबा मला पुढे जाऊ द्या, मी जातो.
हम्म. हम्म. हो.
मी त्यांना ठीक आहे म्हणलं, तुम्ही पुढे जा.
हम्म.
पोलिसांना बघून ते मुलगी बिचकली आणि त्या मुलीने कॅनलमध्ये उडी टाकली. उडी टाकल्यानंतर त्याच्या पाठोपाठ पोलीस आणि मी उडी टाकली.
हम्म.
साधारण आम्ही 100 मीटरपर्यंत आम्ही पोहत गेलो असेल. रात्र एकदम काळा कुट्टा अंधार होता, पूर्ण म्हणजे काही दिसायला तयार नव्हतं.
हम्म. हम्म.
ती मुलगी जवळजवळ डुबली होती.
हम्म.
तिला त्या पोलिसाने हात दिला, त्याच्यानंतर तोही डुबत होता आणि मग त्याच्या पाठोपाठ मी त्या मुलीला तिला पकडून आम्ही साईडला घेण्याचा प्रयत्न केला आणि साईडला घेतली आणि मग तिला साईडला घेऊन तिला वाचवले.
हम्म. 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 या दरम्यान आता तुम्ही गस्तीवरील मार्शलांचा उल्लेख केला पोलिसांचा, म्हणजे एकाच वेळेस तुम्ही त्या मुलीलाही वाचवलं आणि पोलिसांनाही वाचवलं.
त्या मुलीने त्या पोलिसांना पकडून आहे ना, ते दोघंही डुबत होते आणि ते थोड्याशा चुकीच्या पद्धतीने त्या पोलिसांनी तिला पकडलं होतं.
हम्म. हो, हो. हम्म, हम्म, हम्म.
तर मी त्या मुलीला म्हणजे मी लहानपणापासून मी पोहण्याचा वगैरे मला सराव आहे.
हो.
गेली 10-15 वर्ष मी काही पोहलो नाही, पण मी त्या मुलीला व्यवस्थित तिचे हात आणि केस पकडून मी तिला बाजूला घेतली आणि तिला कडेला घेतली आणि त्याच्यानंतर पोलिसालाही कडेला घेतली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. पोलिसांनी.
आणि तिला वर घेतली आम्ही.
हो. एक त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी मी सगळ्या बातम्याही बघितल्या त्या संदर्भातल्या, की ज्या गस्तीवरील मार्शलांनी उडी टाकली किंवा जे केली त्यांचा सत्कार पुणे पोलिसांनी केला, पुणे पोलीस आयुक्तांनी केला.
केलं.
त्यामधून तुम्हाला वगळलं गेलं. म्हणजे पोलिसांकडे तुमचं नाव, नंबर होता, तरी सुद्धा एक असं म्हणूया की क्रेडिट घेण्याचा प्रकार तो झाला. काय झाला असावा, तुम्हाला काय वाटतं याच्यात?
मुळात सत्कार व्हावा म्हणून आपण काही त्या मुलीला वाचवलं नाही.
हं, हं, हं.
आपल्यासमोर एखादी गोष्ट घडती आहे, ती चुकीची आहे आणि आपण समोर आहे म्हणून त्या ठिकाणी धाडस करून तो प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर मी निघून गेलो.
हो. हं. प्रयत्न केला.
मला त्या ठिकाणच्या एका कार्यकर्त्याचा फोन आला होता की भाऊ तुमचा सत्कार करायचा आहे.
हं.
ठीक आहे, पण वेळ त्याने काही सांगितले नाही. पण नंतर काही बातम्या मी पाहिल्या तर त्या ठिकाणी असं त्यांनी दाखवलं की त्या पोलिसांनी आणि त्याच्याबरोबर आणखीन एक मार्शल होते, त्यांनीच त्याने वाचवलेलं आहे.
हं. हं. हं, हं.
मुळात हे करत असताना आम्ही म्हणजे दोघांनी मिळून त्या मुलीला वाचवलेलं आहे आणि जो दुसरा जो एक पोलीस होता त्याचा काही संबंध नव्हता.
हं, हं. काही संबंध नाही.
काही स्थानिक नागरिक होते, त्यांनी वर घेण्यासाठी आम्हाला मदत केली.
हो, हो. मदत केली.
माझ्याबरोबरचे काही सहकारी होते, त्यांनी वर घेण्याचा प्रयत्न केला.
हं, हं. हो. एक गोष्ट यामधनं आपल्याला प्रामुख्याने लक्षात येते की गौतम ललकारेजी हे भारिप बहुजन महासंघापासून पक्षाचे कार्यकर्ते आहेत, वंचित बहुजन आघाडीमध्ये सक्रिय आहेत आणि वयाची 55 ओलांडली त्यांनी, 51 50शी ओलांडल्यानंतर सुद्धा रात्री 12:30-1च्या दरम्यान कुठलीही जीवाची पर्वा न करता त्या तरुणीला वाचवण्याचं त्यांनी धाडस केलं.
51.
सुदैवाने ती तरुणी वाचली आणि आता ती तरुणी स्टेबल आहे. मला वाटतं या निमित्तानं पुणे पोलीस कमिशनर आणि इतरही सर्व माध्यमांना नेमका तो घटना काय होता, घटनाक्रम काय होती आणि ते कशा प्रकारे त्या सगळ्या याच्यातनं त्या तरुणीला त्यांनी वाचवले हे या निमित्तानं कळेल. ललकारेजी, तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि बघत राहा प्रबुद्ध भारत. Thank you.
Jai.